जय बाळू मित्रांनो, आता आलतो सांगोला. आज रविवार, भाऊ आहेत माग आनंद भाऊ माने. तर चालू आज अर्ध भरात चालू आहे त्यांचा आपल्या जिजामाते दर्शन घ्यायचं. बघू जरा कसं कसं काय तर त्यांचं काय तर आज ते घा उठवलं जरा. भाऊ, कसं काय काय भानगडा लय गोळा केले खंडवा?
आज सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाला अ, अपक्ष अर्ज भरला असून अ, हे आमचे सर्व सहकार्याच्या माध्यमातून आम्ही सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत.
बेस्ट, बर.
त्या निमित्तानं सर्व महापुरुषांना हार घालून आम्ही त्यांचा आशीर्वाद अभिवादन करणार.
लय जोरात तयारी.
दणका कसा आहे?
नगराध्यक्ष पदाला एक नंबर, एकदम ओके मध्ये.
हा. ओके हा.
शिवसेना आणि शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदभाऊ माने यांनी शिवसेनेतर्फे आणि एक अपक्ष असं नगराध्यक्ष पदासाठी अर्ज आज भरलेला आहे.
हा. बर.
सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. अर्ज भरल्यानंतर सर्व महापुरुषांना आम्ही पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत आहोत.
असे नवनवीन बनवण्यासाठी नामदेव गारेगार चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.